आपण पाहत आहोत न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व आमच्या सोबत अपडेट आज सकल सांगोला तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने आपला सत्कार केलेला आहे तुमची काय भावना आहे आज जनसामान्यांच्या प्रश्नात मनापासून लक्ष पण वंचित समाजांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनापासून आपण धडपड केली तर तो समाज आपल्याला मनापासून आशीर्वाद देतो शुभेच्छा देतो आणि शभास्रीची आपल्या पाठीवर थाफी मारतो आज जे प्रतीक आहे मोठ्या संख्येनं समाजाचे लोक आणि एक मेळ झाले त्यावेळेस बऱ्यापैकी लोकांना सांगण्यात शहरात जावं लागलं पुन्हा एकदा हा कार्यक्रम घेतल्या मानस आहे पुन्हा आपण बनली असा कार्यक्रम कार्यक्रमासाठी का काल एक क्लिप व्हायरल झालेली मोबाईलला बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला होता रामश्री समाजाच्या संदर्भात राजे कुमारजी नाईक संवाद यात्रा समाजाचे राज्याचे नेते दौलतना शितोळ यांनी त्या कार्यक्रमाचं का एक भाग म्हणून सामोरात निघ माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी समाजाच्या समाजावर अन्याय केला जातो खोट्या केसेस तरुण तरुणाच्यावर केल्या जातात रात्री बेरात्री आमच्या घराची दारं उघडून आमच्या लोकांना विषून येतात असं थोडं प्रखर असं वर्णन केलं होतं कृथी तालुक्याचा प्रतिनिधी आणि त्याला उत्तर देताना मी असं दिलं तर चांदूर तालुक्यात असा कुणावर अन्याय होत नाही जो निष्पाप आहे त्याला वाचवणं आमचं काम आहे जो दोषी आहे त्याला शिक्षा करणं हे आमचं काम आहे दोषींच्या बाबतीत आम्ही कायद्याला ना। अडवणार नाही निष्पाप लोकांच्या बाबतीत आम्ही सकारीसाठी वाहून आहोत त्यातून समाजातील कुणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दलच्या तरुणात दिलगिरी व्यक्त करतो धन्यवाद